राजकारणी सर्व विसरले आहेत. सहा डिसेंबर डॉक्टर Babasaheb Ambedkar यांचा अडुसष्टवा महापरिनिर्वाण दिन. तसेच बाबरी ढाचा सहा डिसेंबर एकोणीसशे ब्याण्णवमध्ये पाडण्याचा पराक्रम केला. त्यावेळी दंगल वगैरे उसळली होती, पण सर्व काही सुरळीत झाले. मुंबई अशांत होती, पण ठाकरेंनी सर्व कमान सांभाळली. गेली दहा वर्षे झाली इंदू मिलच्या जागेवर डॉक्टर आंबेडकर यांचे स्मारक व्हावे म्हणून भूमिपूजन झाले. त्याचे काम कुठवर आले व कधी पूर्ण होईल कोणतीच कल्पना नाही. राजकारणात पैशांचा महापूर निवडणुकीत येतो, त्यानंतर मात्र वसुली सुरू होते. हिंदुस्थानमध्ये हे रोज सुरू आहे. लोकसभा विधानसभा निवडणुकीत हजारो करोड उधळले गेले. त्याआधी सरकार पाडण्यासाठी काही हजार करोड उधळले गेले. न्यायालयाने सुद्धा पन्नास खोक्यांवर बंदी घालण्यास नकार दिला. अशा वेळी सामान्य लोकांनी करायचे काय? उमेदवार पैसे वाटतो म्हणजेच तो अकार्यक्षम असल्याचे एक प्रकारे सिद्ध करतो. शपथविधी सोहळा वगैरे थाटामाटात होतो. आता लोकांना आकर्षण राहिले नाही. मत एकाला देऊन दुसऱ्याला गेल्याचा तो संताप आहे. गुपित कधी ना कधी उघड होईल, तेव्हा हा पराक्रम केलेल्यांना तोंड लपवायला जागा राहणार नाही. डॉक्टर आंबेडकरांनी लिहिलेली घटना हेच सांगते आहे. ई व्ही एम धोरण राज्यघटना, संविधान व सार्वभौमत्वाची फसवणूक करणारा घोटाळा आहे. राजरोसपणे करून नामानिराळे राहता येणार नाही. चिमूटभर सुखासाठी मूठभर पाप करता त्याची परतफेड त्याच पद्धतीने होईल. राजेशाही छत्रचामर अजरामर नसते. राजकारण्यांनी हे ध्यानात घ्यायला हवे. उगवलेल्या सूर्याला नमस्कार करून जनावरेही जगत असतात. मग माणसात व जनावरांत फरक आहे की नाही? घटनेचे पालन करण्याचा सल्ला आंबेडकरांनी पंच्याहत्तर वर्षापूर्वी सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी दिला होता. आज सहा डिसेंबर दोन हजार चोवीस अडुसष्टवा त्यांचा महापरिनिर्वाण दिन. त्यानिमित्ताने तरी ते सांगावे लागत आहे. मित्र, हा व्हिडिओ कसा वाटला तो कमेंट बॉक्समध्ये सांगा व Action Marathi चॅनलला सबस्क्राईब करा.